एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत Assessment of learning मधला Stataचा सहसंबंध गुणांक, coefficient of correlation. तर आपल्याला सहसंबंध ठरवण्यासाठी या स्केलची गरज पडणार आहे. तर पहिला आहे 0.0 ते ±0.20, याच्यामध्ये अत्यंत कमी दर्जाचा, 0.21 ते ±0.40 कमी दर्जाचा, 0.41 ते 0.60 साधारण दर्जाचा, 0.61 ते 0.80 चांगल्या दर्जाचा, 0.81 ते ±0.99 उच्च दर्जाचा आणि ±1 म्हणजे आदर्श संपूर्ण सहसंबंध. तर सहसंबंध गुणांक म्हणजे काय? दोन गुणांक समूहात जो सहसंबंध असतो त्याचे मापन करण्यासाठी सहसंबंध गुणांकाचा उपयोग होते आणि हा गुणांक स्थिर असतो. सहसंबंध गुणांक काढण्यासाठीचा आपल्याकडे फॉर्म्युला आहे P rho equal to 1 minus 6 summation d square n of n square minus 1. तर पी म्हणजे काय असते? स्पियरमनचा श्रेणी अंतर सहसंबंध गुणक. समेशन डी स्क्वेअर म्हणजे सर्व विद्यार्थ्यांच्या प्रत्येकी दोन चलातील क्रमातील अंतरांच्या वर्गांची बेरीज आणि एन म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या. तर आपल्याला सहसंबंध काढण्यासाठी विद्यार्थी संख्या एक्स आणि वाय दिलेला असेल, त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्या किती असेल, नंबर ऑफ हे दिलेल्या संख्येवरून ठरवायचं. आता नंबर ऑफ स्टुडंट किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8. म्हणून number of student equal to आपण किती घेतले? 8. आणि एक्स आणि वाय सुद्धा दिलेला असतो पेपरमध्ये. तर एक्स आणि वाय मध्ये आपल्याला व्हॅल्यू डिसाईड करायची आहे जी सर्वात मोठी असते. ही जी सिरीज आहे याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे ती पहिल्यांदा फाइंड आउट करायची. तर आपण बघितली की याच्यामध्ये सर्वात मोठी आहे 50, म्हणून त्याला नंबर दिला आपण 2 नंबर. मग 40 पेक्षा लहान कोणती येते? 35. पण 35 किती वेळा आलेले आहेत? 2 वेळा. म्हणून एका 35ला द्यायचं 3 नंबर आणि दुसऱ्या 35ला द्यायचा 4 नंबर. एकच नंबर द्यायचा नाही, जो आपल्या क्रमाने नंबर आहे तोच द्यायचा. 3 आणि 4. मग 35 पेक्षा थोडीशी लहान कोणती येत आहे? 25. 25 नंतर संख्या कोणती येते? 20. 20 नंतर कोणती येते? 15. 15 नंतर कोणती येते? 10. आणि आपले नंबर ऑफ स्टुडंट किती होते? 8. बरोबर, आपली 8 संख्या आलेली आहे. त्याच प्रकारे आपल्याला वाय मध्ये पण करायचं आहे. तर वाय साठी सर्वात मोठी संख्या कोणती मिळत आहे इथे आपल्याला? 50, 1 नंबर. त्याच्यानंतर 40, 2 नंबर. 35 रिपीट झालेले आहे. 35 किती वेळा आलेले आहे? 2 वेळा. म्हणून एका 35ला नंबर दिला आपण 3 आणि दुसऱ्या 35ला नंबर दिला 4. 25ला 5, 20ला 6, 15ला 7 आणि 10ला 8. नंबर ऑफ स्टुडंट 8, बरोबर 8 संख्या आलेली आहे. आता एक्स डॅश काढण्यासाठी काय करायचं की 10च्या जवळ आपण कोणता नंबर लिहिलेला आहे? 8, म्हणजे तो काय झाला आपला एक्स डॅश. आता 35, तर 35ला आपण 4 नंबर इथे लिहू शकत नाही, का बरं? कारण 35 हे डबल आलेले आहेत, 2 वेळा आलेले आहेत. तर यांची काय करायची? बेरीज करायची. म्हणजे 4 + 3 किती झाले? 7. आता 7चे अर्धे करायचे, 7चे अर्धे किती आले? 3.5, म्हणून इथे लिहिलं आपण 3.5. जर संख्या 3 वेळा आली तर 3 वेळासाठी नंबर क्रमाने द्यायचे, पण जर ते 3 वेळा येत आहेत तर आपल्याला काय करावं लागेल? Divide by 3. जेवढ्या वेळ संख्या येतील तेवढ्याला काय करायचा? भाग द्यायचा. जसं 35 3 वेळा आले तर आपण तिघांची बेरीज करून डिवाइड बाय 3 केली असती. त्याच्यानंतर 25 जवळ कोणता नंबर आहे? 5, म्हणून इथे दिलं 5. 15 जवळ कोणता नंबर आहे? 7, म्हणून इथे दिलं 7. 50 जवळ आहे 1, म्हणून 1 दिलं. 40 जवळ 2, म्हणून 2. 20ला 6 नंबर आहे म्हणून 6. 35चा आपण किती काढलेला होता? 3.5, म्हणून इथे दिलं 3.5. त्याच्यानंतर सेम प्रोसिजर वाय डॅश काढण्यासाठी 50ला 1 नंबर म्हणून इथे 1 नंबर दिलं, 40ला 2 नंबर म्हणून 2 नंबर दिलं, 35ला 3 नंबर आहे पण 35 हे रिपीट झालेले आहेत म्हणून ह्या दोघांची करायची बेरीज. 4 + 3 झाले 7, 2 वेळा आले म्हणून दोन्ही भाग दिला तर किती मिळत आहे आपल्याला? 3.5, म्हणजे हे 3.5 तर हे सुद्धा किती? 3.5. 25 जवळ व्हॅल्यू किती? 5, 20ची व्हॅल्यू किती? 6, 15ची व्हॅल्यू किती? 7, 10ची व्हॅल्यू किती? 8, म्हणून इथे लिहिले आपण 8. आता आपल्याला काय करायचं आहे? डी काढायचं आहे. तर डी काढण्यासाठी आपल्याला एक्स डॅश आणि वाय डॅश यांची वजाबाकी करायची, मायनस करायची. तर एक्स डॅश आहे 8 आणि वाय डॅश आहे 1, तर 8 मधून 1 गेला किती मिळतो? 7. 3.5 मधून 2 गेले किती मिळतो? 1.2. 5 मधून 3.5 गेले किती मिळतो? 1.5. 7 मधून 3.5 गेले किती मिळते? 3.5. आता समोर लहान संख्या आणि मागे मोठी संख्या म्हणजे 1 मायनस 4 आहे, सॉरी 1 मायनस 5 आहे, तर आपल्याला आन्सर किती मिळेल? -4, कारण मोठ्या संख्येला जो चिन्ह असते तो चिन्ह आपण देत असतो. 2 मायनस 6 म्हणजेच -4, 6 मायनस 7 म्हणजेच -1 आणि 3.5 कॅल्क्युलेटरचा वापर करता येतो. त्याचप्रकारे 4चा स्क्वेअर 16, अशा प्रकारे स्क्वेअर काढायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला डी स्क्वेअर काढायचा आहे, तर डी स्क्वेअर काढण्यासाठी ह्या सर्वांची करायची आहे बेरीज. तर summation D square equal to किती मिळाला? 119. आता ज्या काही व्हॅल्यू मिळालेल्या आहेत त्या कशामध्ये पुट करायचे आहेत? फॉर्म्युल्यामध्ये. तर सहसंबंध गुणांकाचा फॉर्म्युला काय आहे? P rho equal to 1 minus 6 summation D square upon n of n square minus 1. 1 as it is ठेवायचं, जोपर्यंत हा इकडचा भाग सॉल्व्ह करून होत नाही तोपर्यंत त्याला ॲज it is ठेवायचं. आता आपण व्हॅल्यू पुट करून घेऊ. डी स्क्वेअर असतो 119 मिळालेला आहे आणि एन नंबर ऑफ स्टुडंट किती आहे? 8, म्हणून इथे 8 ठेवलं. नंबर ऑफ स्टुडंट 8 असल्यामुळे आणि इथे स्क्वेअर आहे म्हणून 8चा स्क्वेअर मायनस 1.
ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. 8, 8चा स्क्वेअर किती असतो? 64. 64 मधून 1 गेला, किती राहिला? 63. दोघांचं मल्टिप्लिकेशन केला, 714 मिळाला. 8 आणि 63चा गुणाकार केला, किती मिळाला? 504. आता काय करायचं? कॅल्क्युलेटरच्या मदतीने 504ने 714ला भाग द्यायचा, किती मिळतो? 1.41. आता काय करायचा? ह्या दोघांच्या सबस्ट्रॅक्शन करायचं, वजाबाकी करायची. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला मिळेल मायनसमध्ये -0.41 आन्सर मिळेल, कारण मोठी संख्या समोर आहे, सॉरी मोठी संख्या मागे आहे आणि लहान संख्या समोर आहे, त्यामुळे आपल्याला मायनसमध्ये उत्तर मिळेल. तर -0.41 ही आपल्याला पी रोची व्हॅल्यू मिळालेली आहे. आता आपल्याला सहसंबंध ठरवायचा आहे की कोणत्या दर्जाचा आहे. सुरुवातीलाच मी स्केल सांगितली होती, त्या स्केलवरून आपल्याला ठरवायचं आहे आणि हे आपल्याला पेपरमध्ये लर्न पाहिजे, पाठांतर पाहिजे, तेव्हाच आपण सांगू शकतो की कोणत्या दर्जाचा आहे. तर आपल्याला किती मिळालेलं आहे? 0.41. तर 0.41 कुठे येते? इथे येते. म्हणजे काय आहे तो? साधारण दर्जाचा. तर अर्थ लिहिताना आपण काय म्हणू शकतो? अर्थ हा 2 मार्कासाठी विचारला जातो. तर अर्थ लिहिताना म्हणू शकतो की श्रेणी एक्स आणि श्रेणी वाय यामध्ये साधारण दर्जाचा आपली व्हॅल्यू मायनसमध्ये मिळालेली आहे, म्हणून ऋणात्मक सहसंबंध आहे. अशा प्रकारे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. I hope की तुम्हाला हा प्रॉब्लेम समजला असेल. असेच नवनवीन प्रॉब्लेम बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.